Hey guys, welcome back to your YouTube channel Struggle for Reason. So as you know, आपल्याकडे नेहमी नेहमी नवीन बिझनेस पर्सनॅलिटी असते. सो आज मी परत तुमच्यासाठी अशीच एक पर्सनॅलिटी घेऊन आले and the best part about today is she is a girl आणि एक मुलगी पण बिझनेस तिचा व्यवस्थितपणे सांभाळू शकते याचं एक्झाम्पल तिने आपल्यासमोर सेट केलं आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ आजचा आपल्या सर्वांसाठी स्पेशल आहे. So I hope you like it and please watch till the end. आज माझ्यासोबत आहे Namita Rathod. So welcome Namita to our show Struggle for Reason.
Thank you.
So Namita, आमच्या चॅनलचा हा मोटो आहे की आम्ही जस्ट न्यूली ज्यांनी बिझनेसमध्ये पाऊल ठेवलं तर त्यांना आम्ही एक आमच्या चॅनलवरती येऊन आमच्या व्ह्युअरसाठी एक नवीन बिझनेस पर्सन समोर समोर आणत असतो. सो आज आम्ही त्याच्यासाठीच तुझ्याकडे आलो. सो आम्हाला तुझ्या बिझनेस कन्सेप्ट माहिती करून घ्यायची. सो
अ, पहिल्यांदा तर मी खूप एक्सायटेड आहे ह्या सगळ्यांसाठी. पहिल्यांदा कोणीतरी माझा इंटरव्ह्यू घेत आहे. अ, तर अ, माझी सुरुवात अ, मी एक छोट्याशा पार्लरपासून केली होती, अ, जिथे मी जॉब करत होते सगळ्यात आधी. अ, त्यानंतर मी अ, ह्या फील्डमध्ये पुढे कसं जायचं अ, तो विचार केला. काही दिवसांनी मी असंच बघत बघत मग सेमिनार्स वगैरे अटेंड करायचे. एकदा मी सेमिनारला गेले होते. अ, मला आठवतं मेकअपचा सेमिनार होता. तर अ, त्यावेळेस त्या लेडी इतकं सुंदर सेमिनार देत होत्या, तर मी पण असं विचार केला की कधी अ, मी देऊ शकते का असं, अ, करू शकते का? तर अ, मी त्याच्या मागेच लागले की मला काय करावं लागेल यासाठी, कोणत्या गोष्टी कराव्या लागेल, कुठून सुरुवात करावी लागेल. कारण जॉबपासनं डायरेक्टली आपला बिझनेस स्टार्ट करणं खूप अवघड गोष्ट असते आणि जॉबमध्ये आपल्याला इतकं शिकायला मिळत नाही जितकं आपण स्वतःहून काही क्लास वगैरे काही करून असं शिकतो. तर अ, मग मी बघितलं की कसं करायचं, काय करायचं, सर्च केलं सगळीकडे. मग अ, मी क्लासेस शोधले. क्लासेस करायला मी पुण्याला गेले मेकअप आर्टिस्टचे. मग अ, तिकडून क्लास चालू केले. क्लास चालू केल्यानंतर मग माझी जर्नी स्टार्ट झाली.
ओके, मला तुझं एज्युकेशन बॅकग्राऊंड माहिती करायचं.
अ, माझं एज्युकेशन, माझं D Ed झालं. मम्मी पप्पांची इच्छा होती की मी टीचर व्हावं, पण माझी इच्छा नव्हती की मी टीचर व्हावं. मग D Ed केल्यानंतर मला कम्प्युटर लाईनमध्ये यायचं होतं. मग मी बी सी ए केलं. मग बी सी ए केलं, ते कंप्लीट झालं. मग मी एम सी एला ॲडमिशन घेतलं. मग मला इंजिनियर बनायचं होतं. मग इंजिनिअरिंग पण सोडली आणि आता मेकअप आर्टिस्ट झाले.
मग तुझ्या इतक्या सगळ्या फील्ड चेंज झाल्यानंतर तू कॉन्स्टंट तुझ्या या डिसिजनवरती कसं काय पोहोचलीस?
ॲक्च्युली मला त्या गोष्टीचं वेड होतं की मी काहीतरी ब्युटीमध्ये काहीतरी करावं. म्हणजे मला हॉबी पण होती. अ, मी स्टडीसोबत सोबतच मी जॉब पण करत होते. पार्ट टाईम जॉब करत होते मी पार्लरवरती आणि स्टडी पण करत होते. तर अ, मग जॉब करता करता हे पण करायचे. मग दोन्ही करत करत आज इथपर्यंत येऊन पोचले.
ओके, अ, तुझ्या या बिझनेसचं तू स्टार्टिंग कसं केलं? जसं की तू मला सांगितलं की तू पहिले अ, तुझी ट्रेनिंग वगैरे कंप्लीट करून इथपर्यंत आली. मग त्याच्यानंतर हा जेव्हा तू बिझनेस तुझा तुझा स्वतःचा सेटअप तुला करायचा आहे, तू असं डिसाईड केलं, त्याच्यानंतर ती जर्नी तुझी कुठून स्टार्ट झाली?
ॲक्च्युली तर घरून विरोध होता की मी काहीतरी बिझनेस करावं किंवा ह्या फील्डमध्ये उतरावं, की माझं शॉप असेल, मेकअप स्टुडिओ असेल. आधी विरोध होता. मग मी तिकडनं शिकून आल्यानंतर मला काहीतरी स्कोप होता की मी मूवीमध्ये केलं, सिरियलमध्ये केले, फॅशन शो केले बरेच. तर मग मला आणखी काहीतरी करायचं होतं याच्यामध्ये. मग मम्मी पप्पांना थोडंसं कन्विन्स केलं, त्यांनी पण हळूहळू सपोर्ट केला, लगेच सपोर्ट नाही केला, थोडं हळूहळू करत गेले. मग मी स्टार्ट केलं मेकअप स्टुडिओ. आधी तर ऑर्डर वगैरे करायचे, घरूनच बिझनेस करायचे आधी. मग म्हटलं की काहीतरी एक प्लेस पाहिजे आपल्याला, आपलं नाव करायचं आहे, आपल्याला नावाशी मतलब मतलब की आपलं मेकअप सगळीकडे फेमस व्हायला पाहिजे असं.
ओके. आणि जसं की तू आत्ता सांगितलं की तू सिरियलमध्ये किंवा रनवेमध्ये तू सेलिब्रिटींचा मेकअप केला, तर तो तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
ॲक्च्युली तर मी ॲक्च्युली तर मी विचार पण केला नव्हता की मी अशा सेलिब्रिटीजसोबत भेटेल किंवा मी त्यांना लाईव्ह बघेल. मला तो चान्स मिळाला माझ्या सरांमुळे. त्यांनी मला खूप सपोर्ट केलं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये की तू हे कर, तू ते कर. अशा प्रकारे मी बघत गेले, पुढे येत गेले.
नक्कीच या फील्डमध्ये कुणाचा तरी सपोर्ट असणं खूप मॅटर करतं.
खूप मॅटर करतं.
आणि हे डेस्टिनी मेकअप स्टुडिओ, तर डेस्टिनी नाव का तुझ्या स्टुडिओचं?
डेस्टिनी डेस्टिनी म्हणजे नशीब. माझं नशीब मला इथपर्यंत घेऊन आलं आहे आणि इथून पुढे पण मला घेऊन जाईल अशी माझी इच्छा आहे.
अच्छा. पूजा, मला एक सांग की अ, स- अ, स- आत्ताच्या मुलींमध्ये खूप कन्फ्युजन असतं की एकतर ब्युटी पार्लर आणि एकतर मेकअप स्टुडिओ, तर या दोघांमधला डिफरन्स काय आहे नेमका?
ॲक
पार्लर आणि स्टुडिओ दोघांना कसं डिफाईन करणार?
ॲक्च्युली पार्लर आहे तर पार्लरमध्ये सगळ्या सर्व्हिसेस देतो आपण, जसं की वॅक्सिंग, थ्रेडिंग हे सगळं काही होत असतं. मेकअप स्टुडिओमध्ये फक्त मेकअपवरती आणि मेकअपवरतीच फोकस केला जातो, तसं बाकीच्या गोष्टी नसतात, म्हणून मेकअप हे परफेक्ट मिळतं समोरच्याला. पार्लरसोबत करणाऱ्या लोक जे असतात, ब्युटिशियन्स असतात, तर त्यांचा मेकअपमध्ये प्रोफेलायज म्हणजे प्रोफेशनल नसतात ते, फक्त त्यांना बाकीचे पण कामं असतात, मग ते तेवढे एज्युकेटेड नसतात त्या गोष्टीमध्ये. माझा मेकअप स्टुडिओ आहे तर मी फक्त मेकअप आणि मेकअपवरतीच फोकस केलेले आहे आणि बेस्ट मेकअप कसा करू शकतो त्याच्यावरतीच.
तुझं इन्कम कशा प्रकारे होतं? म्हणजे तू नवीन आहेस या फील्डमध्ये, तर मग तुझ्या एक्सपेक्टेशन्स आणि तू त्याच्या एक्सपेक्टेशननुसार तुला मिळतं काय, त्या दोघांमधला डिफरन्स, म्हणजे तुझा हा स्ट्रगलिंग पिरियड कदाचित असू शकतो, तर मग तू कसा फेस करतेस?
हं. हं. मी आत्ता, आत्ता स्टार्ट केलं आहे, पण अ, मला जसं पाहिजे तसं रिस्पॉन्स मिळत गेला. त्यामुळे मी घरून स्टार्ट केलं. मला जसं पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत गेला. त्यामुळे मग मी आज इथपर्यंत येऊन पोचली आहे आणि सगळं व्यवस्थित सुरू आहे. <laughs> मी अ, मेकअपसोबत क्लासेस पण घेते मेकअपचे, त्यामुळे सगळं छान.
सो NAMITA, मला सांग की तुला तुझ्या स्टुडिओला रिस्पॉन्स कसा भेटतोय पब्लिककडनं, स्पेशली लेडीज?
अ, मला वाटलं नव्हतं की मला इतका चांगला रिस्पॉन्स मिळेल तिकडनं आल्यानंतर. मला इकडे आल्यानं स्टुडिओ स्टार्ट केल्यानंतर मला इतके सगळे मेकअप्स आणि क्लासेससाठी मुली यायला लागल्या. अ, आता तर वेटिंगवरती पण असतात की अ, आता हा ही बॅच संपल्यानंतर पुढची बॅच रेडी असते आत्तापासूनच, की आम्हाला पण शिकायचं, आम्हाला पण शिकायचं असं.
That's nice. Pooja, आत्ताचं जे तू या एजमध्ये हे करते, तर एक घरून पण असा प्रॉब्लेम असतो स्पेशली मुलींचा की या एजमध्ये सगळे लग्नावरती जास्त कॉन्सन्ट्रेट करतात की या एजमध्ये लग्न झालं पाहिजे, किंवा किंवा मग असा पण प्रश्न असतो की तुझं लग्न झाल्यानंतर मे बी तुला तुझा हजबंड जिथे असतो तिथे तुला मे बी शिफ्ट करावं लागेल, तर मग त्याच्यानंतर तुझा हा स्टुडिओ आता इथे सक्सेसफुली चालतो आहे, तर मग ते शिफ्टिंगचा प्रॉब्लेम किंवा मग ते सुद्धा म्हणू शकता की तू फ्युचरमध्ये तू स्वतःचा बिझनेस कंटिन्यू नाही करू शकत. तर मग ह्या सगळ्या थॉट्सचा आणि तुझं हे डिसिजन घेण्याचा कसं काही कोरिलेट करणार?
हं. अ, ॲक्चुअली तर अ, सगळेच मम्मी-पप्पांना किंवा आई-वडिलांना वाटतं की ह्या एजमध्ये आपल्या मुलीचं लग्न व्हावं, तिने सगळं सेट व्हावं स्वतःच्या लाईफमध्ये. पण माझं असं काही नव्हतं. मला माझं लाईफ सेट करायची होती. माझं ते अ, संसार किंवा हे सेट करण्यापेक्षा मला माझं करिअरमध्ये काहीतरी करायचं होतं, म्हणून मी ह्या फील्डमध्ये उतरले आणि मी आज स्वतःच्या पायावर उभी आहे आणि सगळ्यांनी अशीच आपली प्रगती करत जावी अशी माझी इच्छा आहे.
That's nice. So तू आमच्या गर्ल्स व्ह्युअरला काही मेसेज देऊ शकतेस का?
अ, हो. अ, सगळ्यांनीच अ, आपण आपल्या पायावरती उभं राहावं अशी सगळ्याच गर्ल्सनी अ, ही जर भूमिका घेतली तर आ आपण खूप पुढे जाऊ शकतो. आणि फक्त बिझनेस अ, करणं किंवा अ, त्या त्यामधनं काही इन्कम मिळणं हेच इम्पॉर्टंट न ठेवता आपण किती शिकतो त्यातनं, काय काय करू शकतो ते जास्त important.
Really nice. So Pooja, छान वाटलं तुला भेटून आणि तुला खूप खूप शुभेच्छा तुझ्या येणाऱ्या सगळ्याच चॅलेंजेससाठी आणि तू नक्की त्याच्यावरती उभी राहशील अशी अपेक्षा करतो.
Thank you.
Thank you so much for coming.
So Namita, तुला कसं वाटलं आमच्या चॅनलवरती येऊन?
Thank you. खूप छान वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून. पहिल्यांदा माझा कोणीतरी इंटरव्ह्यू घेतला आणि खूप हेल्पफुल राहील हा प्लॅटफॉर्म माझ्यासाठी आणि बाकी सगळ्यांसाठीच पण. आणि मी आशा करते की मला यातनं फायदा होईल आणि मुलींसाठी असे प्लॅटफॉर्म क्रिएट करणारे खूप कमी जण असतात, तर सगळ्या बिझनेस वुमन्सला, बिझनेस नवीन जे बिझनेसमध्ये एंटर होत आहे त्यांना हेल्पफुल राहील हे.
नक्कीच.
आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा.
ओके. सो गाईज, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि आम्ही आमची अशीच एक नवीन आयडिया तुमच्यापर्यंत पोहोचू. तोपर्यंत stay tuned to Struggle for Reason.